अहमदनगर जिल्ह्यातील अनेक शिक्षक नोकरीनिमित्त इतर जिल्ह्यांमध्ये कार्यरत आहेत. अनेक वर्षांपासून ते जिल्ह्याबाहेर नोकरीला असल्यानं त्यांना नगर जिल्ह्यात बदलून येण्याची इच्छा आहे. तथापि जिल्हा परिषदेच्या शाळांचा घसरणारा पट शिक्षकांची संख्या कमी करणार आहे. प्राथमिक शाळांचा दर्जा घसरत असल्यानं पालकांचा कल खासगी शाळांकडे वाढलाय. पटसंख्येनुसार संच मान्यता करून शिक्षकांची संख्या ठरवली जाते, पण पटसंख्याच कमी होत असल्यानं कार्यरत असलेले शिक्षक देखील अतिरिक्त ठरतायत. या शिक्षकांचे रिक्त जागांवर समायोजन करण्याचा प्रश्न निर्माण झालाय. आतापर्यंत दोन हजार चौदा पंधरा या वर्षाची संच मान्यता झाली आहे. या संच मान्यतेनुसार जिल्ह्यातीलच शंभरावर शिक्षक अतिरिक्त ठरतायत. परंतु यावर्षी जिल्ह्यात काही शाळांमध्ये पटसंख्या वाढली असल्याने दोन हजार पंधरा सोळाच्या संच मान्यतेकडे शिक्षकांचं लक्ष लागलंय. जर शिक्षक अतिरिक्त ठरले तर त्यांचं प्रथम समायोजन केलं जाईल. त्यानंतर पदोन्नत्यांसह इतर कारणांनी रिक्त झालेल्या जागांवर आंतरजिल्हा बदलीसाठी संधी मिळू शकते. ज्या दोनशे सात शिक्षकांना काही महिन्यांपूर्वी जिल्हा परिषदेने बदलीसाठी ना हरकत दिली आहे, असे शिक्षकही बदलीच्या प्रतीक्षेत आहे. L S S news, Ahmednagar.